सारे सज्जन करताना माझं मी विजय कदम बरोबर माझा रोल होता.
हां.
तेव्हा सुद्धा मी, कारण माझा पहिला पिक्चर आपण यांना पाहिलात का, आपण यांना पाहिलात का पिक्चर पण म्हणजे फक्त एकच पिक्चर करणार, मी पिक्चर करणार नाही वगैरे असं अशा ह्यानीच तो एक पिक्चर केलेला.
हां. हां. हां.
मग तो करते जवळजवळ संपला आणि इमिजिएट मला ही ऑफर आली आणि तेव्हा मला खूप आनंद झाला की अरे मला ऑफर आली, म्हणजे की मला विचारलं गेलं पिक्चरसाठी.
हां. हां.
तर मी पिक्चर केला सारे सज्जन. तर लक्ष्मीकांत सुद्धा, आपले प्रशांत दामले, प्रिया होती, त्याच्यानंतर अरुण कर्नाटकीनीच डिरेक्ट केलं होतं पिक्चर ते, मी आणि विजय कदम.
लक्ष्या पण होता ना? प्रशांत दामले होता. हां. हो. हो, हो.
तर तो पण खूप अनुभव चांगला होता, म्हणजे ॲज गुड ॲज माझ्यासाठी तो सुद्धा पहिलाच पिक्चर होता, कारण त्याच्यात हे सगळे मोठे कलाकार होते म्हणजे हां, आणि सगळे अनुभव वेगवेगळे होते.
सगळे मान्यवर. हां.
माझं आणि विजय कदमचं गाणं होतं, म्हणजे डान्स होता त्याच्यामध्ये.
हां.
आणि माझं म्हणजे मी तुम्हाला म्हटलं तसं की बॅकग्राऊंड गावातून आल्यामुळे कोणासमोर एक हात वर करून कधी आयुष्यात डान्स केलेला नाही.
हां.
मग ते भेंड्यांच्या पिक्चरमध्ये थोडेसे भीड चेपली गेलेली होती, मग यांच्याबरोबर पिक्चर केला आणि मला मला चांगला अनुभव आला.
हां.
आणि तिथे सुद्धा कुठेही मी सगळ्यांनी खूप चांगलं वागवलं. अरे ही त्यांच्यात मी लहान होते त्यावेळेला, तेही लहान आहे लहान आहे लहान आहे असं करून मला सांभाळून घेतलं.
हां, बरोबर. हां. हां. मग लक्षानी वगैरे? लक्ष्या कसं वातावरण हलकं ठेवायचं सेटवरचा?
खूप गंमत करायचा, पत्ते खेळायचो म्हणजे आम्ही, कारण त्यांना पत्त्याचं पण हे होतं.
हां. हो.
आणि रिलेशन चांगली झाली होती. म्हणजे त्यांना मुलगी झाली पण मग त्यांच्या घरी जाणं, त्याच्यात त्यांना बोलवलं होतं आम्हाला, म्हणजे अशी खूप चांगली रिलेशन्स होती त्यांच्याशी.
हां. हां.
आणि मस्त माणूस होता विजय कदम पण एकदम त्यांच्या त्यांनीही मला खूप सांभाळून घेतलं.
आणि विजय कदम?
म्हणजे की त्यांना त्यांच्यासाठी सुद्धा ही नवीन मुलगी आहे, मग त्यांनी मला सांगितलं असं नाही असं करायचं, डान्स कसं म्हणजे डान्सच्या स्टेप्स होत्या, मी घाबरले होते, तर त्यांनी सांभाळून घेतलं होतं मला.
पण त्यानंतर पण तुला मोठ्या लोकांसोबत काम करण्याची आहे ना तू?
केलं ना मी एप्रिल फुल पिक्चर केला प्रदीप बेरळेकरचा, त्याच्यामध्ये पण आपला कोण होतं बरं लक्षात नाही येते मला आता अजिबात.
हो. हां.
नंतर हा हा पिक्चर केला, माय माझा छकुला केला महेश कोठारेंबरोबर, महेश कोठारेंबरोबर माझा छकुला केला ना.
हां. ते महेश कोठारे मग?
माझ्या छकुलाचं असं झालं की महेशजींनी साईन केलं त्यांच्याबरोबर, म्हणजे त्यांच्या ऑपोजिट रोल होता, मी त्यांची हिरोईन होते.
हां.
आणि तिथे ट्रॅजेडी अशी झाली की आम्ही जस्ट थोडं शूटिंग स्टार्ट केलं, शूटिंग केलं आणि मग बाकीचं शूटिंग कोल्हापूरला. तर कोल्हापूरला त्यांनी शूटिंग ते शूटिंग ठेवायचे आणि मी आजारी पडायचे. म्हणजे काय तरी तेव्हा नुकतंच लग्न झालं होतं, तर मला काहीतरी युरिन इन्फेक्शन किंवा काहीतरी झालं होतं आणि सिव्हिअर झालं होतं. तर ते इतकं की म्हणजे तीन चार पर्यंत ताप यायचा, मला हॉस्पिटलाइज करावं लागायचं. आणि त्यांनी तरी त्याच्यासाठी दोन तीन वेळा शूटिंग त्यांचं कॅन्सल झालं.
अरे रे! अच्छा.
म्हणजे ते शूटिंग मला आता तू बरी आहेस ना, हो हो आम्ही आता बरी आहे, मग आता ठेवू, ओके ठेवा वगैरे. मग ते शेड्यूल लावायचे आता र- कोल्हापूरला आपण बसने जायचो तेव्हा, तर रात्रीची संध्याकाळची बस, संध्याकाळी सातला मला परत ताप, असं तीन वेळा झालं.
हां.
म्हणजे माझं मला सुद्धा ते लाज वाटली. आणि ताप म्हणजे नुसता ताप येऊन सुद्धा आपण शूटिंग करतो, पण ती सिच्युएशन म्हणजे ऍडमिटच करावं लागायचं मला असं. तर मग शेवटी आता काय करायचं, मग त्यांचं माझं गाणं होतं, हे होतं, मग सगळं त्यांनी थोडं कमी केलं, काही इलाज नव्हता त्यासाठी.
हो.
शूटिंग आम्ही केलं, नंतर मी बरे झाले, आम्ही शूटिंग केलं, पण रोल जो जो होता तो रोल झाला नाही. तरी देखील तो पिक्चर एक तसा म्हणजे खूप गाजला पिक्चर, तो अजूनही लागतो.
हो, आदिनाथ आदिनाथ लहानपणीचा छोटा होता त्यावेळेला.
छोटा होता त्याच्यामुळे हा. आणि त्यांचा मोठेपणा की त्यांनी एवढं होऊन सुद्धा तसं काही म्हणजे असं काही पिक्चरमधून काढलं नाही मला, किंवा आपण शूटिंग कम्प्लीट केलं सगळं, हा त्यांचा मोठेपणा आहे.
हां.
त्यांनी मी त्यांना हे पण म्हटलं की तुमचं काही नुकसान असेल तर आपण काही, तर म्हणजे नाही, मग तेही सुद्धा त्यांनी काही केलं नाही. तर तो पिक्चर झाला, पण तरी देखील मला ती खंत राहिली की अजून काहीतरी चांगलं त्याच्यात झालं असतं, म्हणजे त्या पिक्चरमध्ये हा माझ्याकडून मिळाली असती, तर ती नाही झाली.
हां, तुला एक लिफ्ट आणखीन लिफ्ट मिळाली असती.
पण ठीक आहे, जे वरच्याच्या मनात असतं तेच होतं, म्हणजे जे आपण लिहून आलेलो असतो तेच होतं.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.